एका वीस वर्षाच्या मुलीने कुत्र्याच्या पिलांना जन्म दिला. तिची प्रसूती करणाऱ्या डॉक्टरांनी जेव्हा हे दृश्य पाहिलं तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. सुरुवातीला कोणाचाच विश्वास बसत नव्हता, पण जेव्हा दवाखान्यातील त्या मुलींचा व्हिडिओ जेव्हा बाहेर आला तेव्हा सर्वांना एकच धक्का बसला. संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. मुलीच्या पोटातून बाहेर आलेले कुत्र्याचे पिल्ले बघून तिथल्या नर्स अक्षरशः किंचाळत बाहेर पळून गेल्या. अनुभवी डॉक्टर देखील हैराण झाले. ही एक अशी अविश्वसनीय घटना होती की जी मनुष्य जातीच्या इतिहासात याआधी कधीच घडली नव्हती. संपूर्ण देशाला हादरवणारा एक प्रकार त्या दवाखान्यात त्या मध्यरात्री घडला होता. सगळ्यांना प्रश्न पडला होता, हे घडलं कसं, यामागे कारण काय होतं? जेव्हा डॉक्टरांनी याचा तपास केला, याच्या मागचं रहस्य उलगडण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की ही कोणती जन्माची विकृती नव्हती. ते झालेलं कुत्र्याचं पिल्लू काहीतरी वेगळंच होतं, कारण ते पिल्लू अगदी हुबेहूब एखाद्या खऱ्या कुत्र्याच्या पिल्लासारखं दिसत होतं. मग हे कसं झालं? काय होता तो प्रकार? मुलीच्या बाबतीत असं काय घडलं? त्या मुलीने नेमकं असं काय केलं होतं की ज्यामुळे तिच्या पोटी कुत्र्याच्या पिल्लांनी जन्म घेतला? असं काय झालं की ज्यामुळे निसर्गाचा नियमच बदलला? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. ही कहाणी आहे मायाची, एका अशा मुलीची जिच्या एका लहानशा चुकीने तिच्या नशिबाची कहाणी बदलली. मायाची ही अशी कहाणी जिथे रहस्य इतकं जबरदस्त आहे की ज्याने आधुनिक विज्ञानाला गुडघे टेकायला भाग पाडलं. जेव्हा या मुलीच्या पोटातून कुत्र्यांची पिलं बाहेर आली तेव्हा डॉक्टरही चक्रावून गेले होते. तिचे रिपोर्ट काढल्यानंतर खरं सत्य बाहेर आलं होतं. रानमळा नावाच्या गावातून एक अशी बातमी समोर आली जिने संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं. वीस वर्षीय मायाच्या शरीरातून जे बाहेर आलं ते पाहून डॉक्टरांसहित संपूर्ण जिल्ह्याच्या पायाखालची जमीन सरकली. जे डोळ्यानं दिसलं त्यावर विश्वास ठेवणं अशक्य होतं. तुम्ही जर पालक असाल तर ही घटना तुमच्या काळजाचा ठोका चुकवेल, तुमच्या मुला मुलींच्या सुरक्षिततेबद्दल नक्की विचार करायला लावेल. माया एक सर्वसाधारण मुलगी. रानमळा या छोट्याशा गावात तिचा जन्म झाला होता. गाव मोठं नव्हतं, पण हिरव्यागार झाडांनी, शेतांनी आणि शांत दाट दाट नदीनं नटलेलं ते होतं. गावातली माणसं साधी, निरागस आणि आपुलकीनं जगणारी होती. मायाचं घर गावाच्या टोकाला होतं. जुनं मातीचं घर, अंगणात तुळशीची रोपं आणि आजूबाजूला आंब्या पेरूची झाडं. तिचे आई वडील साध्या कुटुंबातले होते. वडील शेतात राबायचे, आई घरकाम करून भाजी विकायची. घरात श्रीमंती नव्हती, पण प्रेम आणि समाधान होतं. आई वडिलांची एकुलती एक लाडकी लेक माया लहानपणापासूनच अगदी हुशार होती. कोणाला माहिती नव्हतं विसाव्या वर्षी तिच्यासोबत हा धक्कादायक प्रकार घडणार होता. लहानपणापासूनच तिला एक वेगळी सवय होती. त्यांच्या घरात वैभव होती. माया आई वडिलांची एकुलती एक लाडकी लेक, पण तिचा पशु पक्ष्यांवर जीवापाड प्रेम होतं. पण कोणाला काय माहिती होतं की तिचं हेच प्रेम, प्राण्यावर केलेलं प्रेम तिच्या नशिबात एक भयंकर शोकांतिका लिहिणार होतं.
ती फक्त चार वर्षाची होती तेव्हा तिच्यासोबत एक घटना घडली होती आणि ज्याचा जो कनेक्शन आहे ते या प्रकाराबद्दल घडणार होतं. चार वर्षापूर्वी जेव्हा त्यांच्या अंगणात एक छोटंसं पाखरू घरट्यातून खाली पडलं होतं. पाखरू थरथरत होतं. आईला वाटलं ते जगणार नाही, पण माया रडायला लागली. आई, आपण याला वाचूया ना. तिने त्या पाखराला हातात घेतलं, पाणी पाजलं. दोन दिवसांनी ते पाखरू पुन्हा उडालं. त्या दिवसापासून तिथे कुठे जखमी प्राणी दिसे तिथे माया धावत जाई. शाळेत तिचं मन पुस्तकापेक्षा झाडं, फुलं आणि प्राण्यामध्ये जास्त रमायचं. इतर मुलं खेळत असताना ती रस्त्याच्या कडेला भटक्या कुत्र्यांना भाकरी द्यायची, गायीच्या जखमेवर हळद लावायची. गावकऱ्यांनी तिचं नाव प्राण्यांची डॉक्टर असं ठेवलं होतं. एखादी गाय आजारी दिसली, एखादा कुत्रा, एखादा कुठला प्राणी मांजर आजारी दिसला की लोक आधी मायाला बोलवायचे. पण तिच्या याच मायेच्या हातांना एक दिवस असा ओरखडा बसणार होता. तिच्यासोबत या प्राण्यामुळे असा धक्कादायक प्रसंग घडणार होता जो तिच्या शरीरावर नाही तर तिच्या नशिबावर ओरखडा काढणार होता, याची कल्पनाच कोणाला नव्हती. तिचं वय जसं जसं वाढत होतं तशी तशी तिची जबाबदारी वाढली. बारा वर्षाची असताना तिने रस्त्यावर जखमी झालेल्या कुत्र्याला घरी उचलून आणलं. होय, तिने कुत्रा घरी आणला. त्याच्या अंगावर मोठी जखम होती. आई घाबरली, अगं संसर्ग होईल तुला, या कुत्र्याला जिथून आणलं तिथं सोडून दे. पण मायाने त्याच्या जखमेवर हळद लावली आणि काही दिवसात तो कुत्रा अगदी जादुईरित्या बरा झाला. त्याने तिने त्याचं नाव ठेवलं मोती. मोती तिचा पहिला खरा मित्र होता. तो तिच्यासोबत कॉलेजपर्यंत राहिला. कॉलेजपर्यंत तो तिच्यासोबत होता. हळूहळू मायाचं जसं वय वाढलं तसं तसं मोतीचं वय वाढत होतं. शाळेतल्या मैत्रिणी तिला चिडवायच्या, माया तू माणसांमध्ये राहायला शिक. पण ती हसून म्हणायची, माणसं बोलतात पण प्राणी डोळ्यांनी सांगतात. त्यांची भाषा समजली की जग खूप सुंदर असतं. माया प्राण्यांना वाचवत होती, पण तिच्या शरीरात एक असा अदृश्य शत्रू प्रवेश करत होता की जो तिला मृत्यूच्या दारात खेचणार होता आणि संपूर्ण महाराष्ट्राला धक्का देणार होता. ती घटना होती पंधरा वर्षाची ज्यावेळेस ती झाली. तिच्यासोबत अजून पाच वर्षांनी ही गोष्ट घडणार होती, पण पंधरा वर्षापूर्वी तिच्यासोबत एक धक्कादायक प्रकार घडला आणि ज्यामुळे हे ही घटना समोर आली. तेव्हा तिच्या मनात एक स्वप्न जन्माला आलं. गावातल्या सर्व प्राण्यांसाठी एक आश्रयस्थान बांधायचं तिनं ठरवलं होतं. तिच्याकडे पैसे नव्हते, पण तिने मनाशी ठरवलं होतं की अठराशे वर्षी अठरा वर्षी तिला कॉलेजसाठी शहरात जावं लागलं. गावकऱ्यांना दुःख झालं, पण मायाने वचन दिलं, मी मोठे होऊन तुमच्या सगळ्या प्राण्यांसाठी परत येईन. ही गोष्ट होती जेव्हा माया अठरा वर्षाची होती. अजून दोन वर्षांनी तिच्यासोबत तो प्रकार घडणार होता. ज्यावेळेस ती आता कॉलेजला जाणार होती त्यावेळेस गावातले लोक तिच्यासाठी दुःख व्यक्त करत होते, कारण ती गावातल्या प्रत्येक प्राण्याला माया लावायची, त्यांना नीट करायची, उपचार करायची. लोक त्यांना म्हणाले की तू अ, कधी येणार? ते त्यावेळेस ती म्हणाली, मी ज्यावेळेस मोठी होऊन तुमच्या सगळ्या प्राण्यांसाठी मी परत येईल. आता मग ती शहरात गेली. शहरातली नवी दुनिया, नवे मित्र, पण तिचं मन अजूनही प्राण्यामध्येच होतं. शहरात देखील रस्त्यावर दिसणाऱ्या भटक्या कुत्र्यांना ती तिच्या डब्यातलं अन्न द्यायची. कॉलेजमध्ये प्राणी संवर्धनावर काम करणाऱ्या एका संस्थेत तिने तिचं नाव नोंदवलं आणि तिथे ती पूर्ण झोकून देऊन काम करू लागली.
तो एक लहानसा ओरखडा नव्हता, तर ते तिच्या मृत्यूचं आमंत्रण होतं, जे माणुसकीच्या रूपात आलेल्या मायानं नकळतपणे स्वीकारलं होतं. तिला समजत नव्हतं. तिने प्राण्यावर काम करणाऱ्या एका संस्थेत नाव नोंदवलं, पण तिच्या आयुष्याला कलाटणी मिळणार होती. आता तिचं ते विसावं वर्ष सुरू झालं होतं की ज्यावेळेस तिच्यासोबत तो धक्कादायक प्रसंग घडणार होता. कॉलेजचं दुसरं वर्ष सुरू होतं. मायाचं आयुष्य एका वेगळ्याच टप्प्यात आलं होतं. एक दिवशी ती क्लास संपून परत येत होती. रस्त्याच्या कडेला एक भटकी कुत्री आपल्या पिल्लांसोबत बसली होती. गाड्यांची धावपळ, लोकांची घाई. अचानक एका पिल्लाला गाडीने हलकीशी धडक दिली. पिल्लू विव्हळत होतं. पिल्लाला वेदना होत होत्या. मायाला ते दृश्य सहन झालं नाही. ती धावत तिकडे गेली. तिने पिल्लाला उचललं, पण घाबरलेल्या आईली कुत्रीने स्वतःला पिल्लाच्या बचावासाठी मायाच्या हातावर पंजा मारला. एक छोटासा ओरखडा आला. कुणतरी ओरडलं, अगं पोरी, हॉस्पिटलमध्ये जा, रेबीज होईल. पण माया शांत होती. तिने आयुष्यभर सगळ्या कुत्र्यांची काळजी घेतली होती, पण अक्षरशः एका पिलाला वाचवायला जाताना त्या कुत्रीने तिला गैरसमज झाला आणि तिने तिच्या हाताला ओरखडा मारला. तिला वाटलं, लोक म्हणले रेबीज होईल, पण ती शांत होती. तिने फक्त तिच्या ओढणीनं रक्त पुसलं आणि म्हणाली, काही नाही, छोटासा ओरखडा आहे. त्या जखमेचे तीव्रपण कोणालाही समजले नाही, पण हीच ती वेळ होती जिथून तिच्या आयुष्याची खरी शोकांतिका सुरू झाली. त्या रात्री ती घरी परतली. हात थोडा दुखत होता. तिने लक्ष दिलं नाही. दिवस जात होते. हातावरचा ओरखडा भरून आला होता, पण आतून काहीतरी बदल होत होतं. तिचं अंग कमजोर होऊ लागलं. पोटात विचित्र वेदना सुरू झाल्या. सुरुवातीला तिला वाटलं अभ्यासाचा ताण असेल, मग वेदना वाढतच गेल्या. तिच्या मनात एक वेगळीच अस्वस्थता निर्माण झाली. कधी तिला स्वप्न पडायचं की तिच्या पोटात लहान लहान जीव हालचाल करत आहे. ती घाबरून जायची, पण दुसऱ्या क्षणी स्वतःला समजायची. तिचे मेडिकल रिपोर्ट नॉर्मल होते, पण तिच्या शरीरात एक असं वादळ घोंगावत होतं जे विज्ञानाच्या पलीकडचं होतं. कॉलेजमधले दिवस तिच्यासाठी आता त्रासदायक झाले. वर्गात लक्ष लागत नसे. पोटात सतत कळा यायचा. तिची मैत्रीण प्रिया तिला म्हणाली, माया, डॉक्टरकडे जाऊया. पण मायाने टाळलं. आता तिचं शरीर हळूहळू हार मानत होतं. ती खूप अशक्त दिसायला लागली. चेहऱ्यावरचं हास्य हरवलं. त्या जखमेला आता साधारण चार आठवडे झाले होते. एका रात्री तिच्या आईने वडिलांना सांगितलं, अहो, मायाचं वागणं बदललंय, ती खूप बारीक झाली. मला शंका येते ती आपल्यापासून काहीतरी लपवते. तिच्या पोटात एक भयंकर रहस्य वाढत होतं. नियती तिची क्रूर परीक्षा घेण्यासाठी तयार झाली होती. आता तिला पोटात सतत हालचाली जाणवायला लागल्या. तिला वाटायचं जणू काही लहान जीव तिच्या अंगात फिरत आहे. ही गोष्ट तिने कुणालाच सांगितली नाही, कारण तिला वेडी ठरवतील अशी भीती होती. गावातल्या लोकांनाही तिची प्रकृतीची खबर लागली. लोक कुजबूज करू लागले. त्या कृत्याने ओळखलं, त्याच्यावर तिच्यावर परिणाम दिसतोय. काही जण म्हणाले तिच्यावर वाईट आत्म्याचा प्रभाव आहे. पण माया शांत होती. एका रात्री अचानक जोरात ओरडली. पोटात असह्य कळा येत होत्या. घामानं ती पूर्ण भिजली होती. आई वडील घाबरले. ती वेदना साधी नव्हती. ती एका अशा जन्माची वेदना होती जी निसर्गाच्या नियमाच्या विरोधात होती. पुढच्या दिवसात माया आणखीनच कमजोर झाली. कॉलेजला जाणं थांबलं. अंगणातल्या पाखरांना दाणं टाकणं, मोतीला पाणी देणं हे काम ती कसं बसं करायची. आई म्हणायची, तू आराम कर. ती हसून म्हणायची, आई, माझा वेळ कमी आहे हे मला माहिती आहे. तिच्या पोटात आता काहीतरी जिवंत आहे हे तिला स्पष्ट जाणवत होतं. ते तिला वेदना द्यायचं, पण तिला त्याचा राग येत नव्हता. ती डायरीत द्यायची, कदाचित हे प्राणी मला सोडायला तयार नाही, म्हणून त्यांनी मला त्यांच्या आईच्या रूपात निवडलं. तिच्या प्रेमाची परीक्षा आता शेवटच्या टप्प्यात पोहोचली होती, जिथे वेदना, भीती आणि मृत्यू एकत्र उभे होते. वडील म्हणाले, माया, आपण मोठ्या डॉक्टरांकडे जाऊया.
ती पण ती ठाम होती. नाही बाबा, हा आजार नाही, हा निसर्गाचा खेळ आहे. वडील निराश झाले, पण त्यांचा त्यांना तिच्या डोळ्यात एक विचित्र शांतता दिसली, जणू ती येणाऱ्या परिस्थितीला सामोरे जाण्यासाठी तयार होती. आणि मग तो क्षण आला जेव्हा तिच्या पोटातील हालचालींनी भयानक रूप घेतलं. ती रात्र शांत होती. अखेर तो क्षण आला होता. पण मायाच्या घरात मात्र भीषण वेदनेची ती किंकाळी घुमत होती. संपूर्ण गावाला हादरवून टाकणार ते सत्य बाहेर येणार होतं, जे पाहून माणुसकीही लाजेल. माया पलंगावर बसली होती. पोटात जणू वादळ उठलं. ती कुजबुजली, आई, माझ्या पोटात काहीतरी बाहेर यायला पाहत आहे. आई घाबरली. तिने गावातल्या काही स्त्रियांना बोलावलं. त्यांनी पाहिलं, मायाचं पोट विचित्र हालचाली हलत आहे, जणू जिवंत गोष्टी आतून धडपड करत होत्या. सगळ्या स्त्रिया घाबरून मागे सरकल्या. एक आजी कुडबळली, ही तर शापित आहे. तेवढ्यात माया जोरात किंचाळली. अचानक तिच्या पोटातून रक्त वाहू लागलं. निसर्गाचा तो क्री कुरू खेळ सुरू झाला होता, ज्यात आता शेवटचा मृत्यू मायाचा होणार होता. आणि मग ते अविश्वसनीय दृश्य दिसलं. तिच्या पोटातून एक लहानसं अर्धवट जिवंत पिल्लू बाहेर आलं. सगळ्यांचे डोळे विस्फारले गेले. कुणी विश्वास ठेवू शकत नव्हतं. गावकऱ्यांमध्ये आरडाओरडा सुरू झाला. काही जण पळून गेले, काही जण तिला अपशकुनी म्हणू लागले. पण आई वडील फक्त रडत होते. आई वडिलांनी तिला मिठीत घेतलं. माया डोळे मिटून कुजबुजले, आई, घाबरू नकोस, मी त्याला वाचवलं म्हणून ते माझ्यात जगायला आलं. तिचं प्रेम इतकं मोठं होतं की तिने या भयानक सत्यालाही सहज स्वीकारलं. पण यातना संपल्या नव्हत्या. एका मागोमाग एक अनेक पिल्लं बाहेर येऊ लागली. प्रत्येक वेळी मायाच्या शरीरात असह्य कळा यायच्या. तिचं ओरडणं गावभर ऐकू येत होतं. संपूर्ण घर रक्तानं माखलं होतं. वडील धावत पुढे गेले. त्यांनी एका पिलाला हातात घेतलं. त्याच्या डोळ्यात फक्त वेदना होत्या. माया मात्र शांत श्वास घेत होती. ती आईला म्हणाली, आई, रडू नकोस, मी जगले ते फक्त या प्राण्यासाठी आणि मरते ते सुद्धा त्यांच्यासाठीच. यात मला भीती नाही. तिच्या प्रत्येक श्वासात वेदना होती, पण तिच्या आत्म्यात समाधान होतं. आई हंबरडा फोडून रडली, माझ्या लेकरा, तुझ्या प्रेमानं तुला इतक्या मोठ्या यातना दिल्या, हा अन्याय आहे. बाहेर लोक अजून कुजबूज करत होते. अर्धी रात्र अशीच गेली. मायाचा श्वास मंदावत चालला होता, पण तिच्या ओठ्यावर एक हलकं हास्य होतं. ती कुजबुजली, आई बाबा, मला माफ करा, मी माझ्या मार्गानं जगले, मला त्याचा अभिमान आहे. तिचे डोळे हळूहळू मिटले. तिचा श्वास थांबला, पण तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता होती, जणू ती या सर्व यातनांपासून मुक्त झाली होती. मायाच्या या काल्पनिक कहाणीतून एक वास्तविक आणि भयंकर सत्य समोर आलं. ती प्राण्याच्या जीवापाड प्रेम करणारी मुलगी होती, पण भटक्या कुत्र्याच्या नखाचा एक छोटासा ओरखडा, ज्याकडे तिने दुर्लक्ष केलं आणि तोच तिच्या मृत्यूसाठी कारणीभूत ठरला. ही घटना आपल्याला शिकवते की प्राण्यावर प्रेम करणं योग्य आहे, पण स्वतःच्या सुरक्षिततेकडे दुर्लक्ष करणं प्राणघातक ठरू शकतं. आपल्या गावात, परिसरात अनेक लहान मुलं रस्त्यावर खेळतात. त्यांना भटकी कुत्री गोड वाटतात आणि ते त्यांच्या मागे धावतात, त्यांना हात लावतात, पण प्रत्येक वेळा सुरक्षित नसतं. त्यामुळे पालकांनो, हीच आता सावध होण्याची वेळ आहे. मुलांना समजून सांगा, भटक्या प्राण्यांपासून सुरक्षित अंतर ठेवा. एखाद्या मुलाला जर ओरखडला, चावला तर तातडीनं डॉक्टरांकडे जा. आणि मायाच्या आयुष्यात जे घडलं त्यामुळे तिने तिचे प्राण गमावले, पण ही कहाणी एक धडा आहे. आपल्या मुलांची काळजी घेणं हे आपलं सगळ्यात मोठं कर्तव्य आहे. प्राण्यावर दया करा, पण मुलांच्या सुरक्षिततेशी तडजोड करू नका. मित्रांनो, ही एक काल्पनिक कथा आहे. अशा घटना कुठे ना कुठे घडत असतात. त्यामुळे तुम्हाला सावध करण्याचा संदेश या काल्पनिक कथेतून दिलाय. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि अशाच महत्त्वपूर्ण कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.